मोहिते पाटलांना मोठा धक्का बसण्याची शक्यता निर्माण झाली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्हा परिषदांचे गट आणि पंचायत समितीच्या गणांची प्रभाग रचना करण्याचा आदेश राज्याच्या ग्रामविकास विभागानं काढला आहे. सोलापूर जिल्हा परिषदेची सदस्य संख्या अडुसष्ट ही कायम राहिली असून मोहिते पाटील यांच्या माळशिरस तालुक्यातील जिल्हा परिषदेचे दोन गट आणि पंचायत समितीचे चार गण कमी होण्याची शक्यता वाढली आहे. ती घटलेली संख्या उत्तर सोलापूर आणि करमाळा तालुक्यात वाढली असून दोन्ही तालुक्यात जिल्हा परिषदेचे प्रत्येकी एक गट आणि पंचायत समितीचे दोन गण वाढवण्यात येणार असल्याची शक्यता आहे. माळशिरस तालुक्यात दोन हजार सतराच्या निवडणुकीत जिल्हा परिषद सदस्यांची संख्या अकरा होती, पण दोन हजार सतरा नंतर अकलूजला नगर परिषद तर नातेपुते आणि श्रीपूर महाळुंग येथे नगरपंचायत अस्तित्वात आली आहे. या ठिकाणी पूर्वी ग्रामपंचायती होत्या. तालुक्यात एक नगर परिषद आणि दोन नगरपंचायती अस्तित्वात आल्यानं नव्या प्रभाग रचनेत माळशिरस तालुक्यातील दोन जिल्हा परिषद गट कमी झाले आहेत. दरम्यान प्रभाग रचना करण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात येणार आहे. प्रभागांची प्रारूप यादी चौदा जुलैपर्यंत प्रसिद्ध होणार आहे. त्यानंतर एकवीस जुलैपर्यंत हरकती आणि सूचना मागविल्या जाणार आहेत. विभागीय आयुक्तांकडे अकरा ऑगस्टपर्यंत सुनावणी होणार असून अंतिम मान्यतेसाठी प्रभाग रचना अठरा ऑगस्टपर्यंत सादर केली जाणार आहे.